शिरोळमध्ये ताराराणी आघाडीची ताकद वाढली. शिरोळच्या समस्या मार्गी लावण्याचे मतदारांना आश्वासन. नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या दौऱ्यामुळे वातावरणात फरक. शिरोळच्या नगरपरिषदेचा फॉर्म्युला नेमका काय आहे, कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक गाजतीये, पाहूया TV नेक्स्ट मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. शिरोळ शहरातील राजकारणावर पाटील यादव गटाचे वर्चस्व गेली अनेक वर्षे कायम आहे. पाच वर्षे अमरसिंह पाटील यांच्या गटाकडे सत्ता राहिली तर पुढील पाच वर्षे अनिलराव यादव व पृथ्वीराज यादव यांच्या गटाने कारभार हाकला. या दोन्ही गटांच्या काळात शिरोळच्या विकासासाठी आमदार अशोकराव माने यांनी सातत्याने सहकार्याची भूमिका निभावली. मात्र यंदाच्या नगरपरिषद निवडणुकीत घडलेल्या नव्या बदलांनी शिरोळच्या राजकारणात मोठे समीकरण बदल घडवण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. यंदा नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिला आरक्षणासाठी राखीव आहे. अशा स्थितीत आमदार अशोकराव माने यांच्या स्नुषा सारिका अरविंद माने या निवडणुकीत उतरल्याने शहरातील राजकीय वातावरण तापलंय. अनेक वर्ष सहकार्य करणाऱ्या पाटील आणि यादव गटांनी आमदार माने यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय. त्यामुळे शिरोळच्या सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावर नवा पर्याय देण्यासाठी आमदार माने यांनी ताराराणी आघाडी उभारून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. शिरोळच्या समस्या मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी ताराराणी आघाडीची ताकद वाढली आहे. दरम्यान शिरोळ शहरातील नागरिकांचे प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललेत. सध्या एक दिवस आड मिळणारा पाणीपुरवठा, नियमित न होणारे कचरा व्यवस्थापन, शहरभर वाढलेल्या भटक्या कुत्र्यांचा त्रास, अकार्यक्षम सांडपाणी योजना, अतिक्रमण नियमितीकरण, तरुणांना उद्योग व्यवसाय तसेच घनकचऱ्याची अनियमित विल्हेवाट या समस्या वाढत चालल्या आहेत. शिरोळ हे तालुक्याचे ठिकाण असूनही शहरात सुरक्षा व्यवस्थेसाठी आवश्यक सीसीटीव्ही कॅमेरे, नियंत्रण कक्ष किंवा निगराणी व्यवस्था अद्याप उभी राहिलेली नाही. नगर परिषद स्थापन झाल्यावर या सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास नागरिकांना होता. मात्र मागील काही वर्षांमध्ये याबाबत कोणतीही ठोस प्रगती न झाल्याने नागरिकांचा भ्रमनिरास झाला. या पार्श्वभूमीवर आमदार अशोक माने यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जोरदार प्रयत्न करण्याचे आश्वासन देत ताराराणी आघाडी मजबूत केली आहे. केंद्र व राज्यातील भाजपचे सरकार देखील शिरोळ शहराला विकासासाठी आवश्यक असलेला भक्कम निधी देण्यासाठी आमदार अशोकराव माने यांच्या पाठीशी भक्कम उभे राहिला आहे, असे कालच आमदार चंद्रकांत पाटील यांनी शिरोळ दौऱ्यादरम्यान स्पष्ट केले. त्यामुळे शिरोळ शहरासाठी मागेल तेवढा निधी केंद्र व राज्यातून मिळेल असा आत्मविश्वास आमदार माने यांनी व्यक्त केलाय. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता सांडपाणी सुरक्षा उपाययोजना, आधुनिक सुविधा अशा अनेक क्षेत्रांमध्ये मोठे प्रकल्प राबविण्याचा मानस त्यांनी स्पष्ट केला आहे. विशेषतः नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यास प्राधान्य दिले जाणार असल्याची माहिती आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. ताराराणी आघाडीच्या प्रवेशामुळे शिरोळची निवडणूक अधिक रंगतदार झाली आहे. पारंपरिक पाटील यादव गटाच्या विरोधात नव्याने उभा राहिलेला पर्याय तसेच नागरिकांच्या मनातील बदलाची इच्छा या सर्व घटकांमुळे शहरातील राजकीय वातावरण चुरशीचे झाले आहे. शिरोळ शहराच्या विकासासाठी कोणता पर्याय स्वीकारायचा हे ठरवताना नागरिक नक्कीच विचारपूर्वक निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. शिरोळच्या या ऐतिहासिक निवडणुकीकडे तालुक्याचे नव्हे तर जिल्ह्यातील लक्ष लागून राहिले.